प्रस्थापितांनी प्रत्येक वेळी या ठिकाणी उमेदवार आणला तो एजंट म्हणून आणला, तो मुनीम म्हणून आणला. स्वतःचं त्यांनी डोकं काय चालवलं नाही, पाहिजे तसल्या प्रकारचे निर्णय त्यांनी क करून घेतले. या ठिकाणी रस्ते खाल्ले, तळी खाल्ली, पाहिजे त्या ठिकाणी पाहिजे त्या अधिकाऱ्याचा वापर करून घेतला. आणि या मोहोळ विधानसभा मतदारसंघातील सर्व जनतेने, कार्यकर्त्यांनी इतकं उत्स्फूर्तपणे या यात्रेचं स्वागत केलं आणि लोकांना या यात्रेचा जो स्वागताचा संदेश आहे ते लवकरात लवकर लोकसभेला जसं या सोलापूर लोकसभा मतदारसंघात परिवर्तन झालं त्याचप्रमाणे मोहोळ विधानसभेचं परिवर्तन या मतदारसंघात झालं पाहिजे, अशा प्रकारचा संदेश या मोहोळ विधानसभा मतदारसंघातील या कार्यकर्ता आणि जनतेनं शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून दिलेला आहे.
उमेदवारीसाठी खरं तर चर्चा रंगली होती. काय खरं तर दोघ जण या ठिकाणी मोहोळमधून इच्छुक आहेत, कशा पद्धतीने पाहता तिकडे?
कसं आहे की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे. त्यामुळे आपलं मत मांडणं, राजकारणात असणाऱ्या माणसाने अपेक्षा व्यक्त करणं हे गैर नाही. मी तर असं म्हणतो की जे कोणी राजकारणात व काम करतात, समाजकारणात काम करतात, त्यांनी खऱ्या अर्थानं जनतेची सेवा करण्यासाठी आपल्याला बळ मिळावं अशा प्रकारची अपेक्षा ठेवणं गैर नाही. त्याप्रमाणे सर्व कार्यकर्ते अपेक्षा ठेवत असतात.
मनोगतामध्ये काही नेत्यांनी असं म्हटलं की भूमिपुत्राला वाव दिला पाहिजे, त्याबद्दल आपली भूमिका काय?
गेली तीन टर्म या विधानसभा मतदारसंघामध्ये वाटेल तसं या जनतेला जनतेचा वापर करण्याचं काम केलेलं आहे आणि आता तर या अप्पर तहसील कार्यालयाच्या माध्यमातून त्याचा कर झालेला आहे. आणि म्हणून मागच्या काही निवडणुकीमध्ये सुद्धा जनतेने भूमिपुत्राला न्याय द्यायचं ठरवलं, म्हणून आम्हाला सत्तर सत्तर हजार मतं गेली तीन तीन टर्म पडलेली आहेत. परंतु या ठिकाणी ज्या प्रस-